भावपूर्ण श्रद्धांजली. अरिहंत उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष, दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष आणि सहकार रत्न श्री रावसाहेब अण्णासाहेब पाटील दादा यांचे मंगळवार दिनांक 25 जून 2024 रोजी अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी असून मृताच्या पवित्र आत्म्यास चिरशांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. शोकाकुल chairman Abhay Kumar Magdum, vice chairman advocate Sachin Rodd, general secretary Santosh Hanchinale, तसेच सर्व शाखांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक, सर्व सभासद, सर्व शाखांचे संचालक, पदाधिकारी, हितचिंतक, कर्मचारी वर्ग. Jai Ganesh multipurpose cooperative credit society, नियमित बोरगाव, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव.